नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आलेलं 20 तारखेचं तुम्ही जाणार आहात का विरोधी पक्षनेते?
असं आहे ना, अनेकांचे निमंत्रण येतात, परंतु आमच्या इथे जे सर्व ओबीसी नेत्यांची जी बैठक झाली 2 दिवसापूर्वी आणि त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही काही लोकांची नेमणूक केलेली आहे, जसे शब्बीर अन्सारी साहेब वगैरे आहेत. तर ही सगळी निमंत्रणं वगैरे जे आहेत त्यांच्याकडे येतात, कुठे मिटिंग करायची, कुठे रॅलीज करायच्या, काय करायच्या आहेत, आणि मग जे आहे ते सारासार विचार करून मग आम्ही सगळे ठरवतो की ह्या ठिकाणी आपल्याला रॅली करायची आहे. आता आम्ही ठरवलं त्या कार्यक्रमामध्ये की 1 तारीख आणि ते सगळ्यां लोकप्रतिनिधींच्या घरी जायचं आहे आणि आपलं म्हणणं मांडायचं आहे, तहसीलमध्ये जायचं आहे. 3 तारखेला अहमदनगरला रॅली घ्यायची आहे. 16 तारखेपर्यंत ह्या सगळ्या जे काही नोटिफिकेशनचा ड्राफ्ट आहे त्याच्या विरुद्ध हरकती द्यायच्या आहेत आणि मराठवाडा महाराष्ट्रामध्ये ओबीसी एल्गार यात्रा काढायची आहे. हा कार्यक्रम सध्या आमचा ठरलेला आहे. त्या कार्यक्रमानुसार आम्ही जातो आहोत. त्या कार्यक्रमानुसार मराठवाड्यामध्ये जे आहे लवकरच यात्रासुद्धा ताबडतोब निघेल आणि त्या ठिकाणी मग जिथे जिथे आवश्यक असेल तिथे ते मिटिंग घेऊ. आम्ही आमचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाप्रमाणे जाऊ.